ओय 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 गणा, अरे अरे अरे, कुणकड बा? कुणीकडे म्हणजे? अहो, ते गहू आला ना आपला काढायला गहू, तेवढा गहू काढून घेतो ना. हाव, तो सारं बरोबर आहे. तू हार्वेस्टर घेऊन चालला म्हणल्यावर आम्हाला कळलंच ना तू गहू काढायला चालला म्हणून. अरे पण इकडून कुणीकडून? अहो गजू भाऊ, त्या रस्त्यानं जाता येत नाही ना, जाता येऊन नाही राहिलं ना त्या रस्त्यानं, म्हणून इकडून चाललो. तुमच्या वावरातून जातो म्हणलं, या धुऱ्या धुऱ्यानं नेतो. काय? अहो धुऱ्यानं न गिऱ्यानं काय नाही, आपल्या वावरातून चाक पण टाकायचं नाही. अहो काय दादा, एवढं तुमचं वावर ओलांडलं की मग वावर लागतंय. अहो तिकडून त्या रस्त्याने यायचं म्हणल्यावर किती येड्या खाली मध्ये येणं आहे, तुम्ही पहा ना. इथून जागच्या जागीच नेतो, धुऱ्या धुऱ्यानं तुमचं नुकसान नाही ना होऊ देत. एवढं धुऱ्या धुऱ्यानं जातो आणि एवढा गहू काढून घेतो. आणि ते त्या रस्त्यानं जाता येत नाही म्हणून. हा बरोबर आहे ना, तुम्ही रस्ते बोळवून आणा आणि मसनी आल्या की आमच्या वावरा आहे ना टाका. अरे जान दे ना भाई, खेतीच कितना दूर है इसका? अरे इतना निकालेंगे और चले जाएंगे हम. ओ सरदार जी, तुम गपचुप बैठो, तुम्हारे को क्या मालूम? अरे इसके बाप ने सारे रास्ते पे अतिक्रमण किया और हमारे को रास्ता भी नहीं छोड़ा, और हमारे खेत में से रास्ता कैसे देंगे हम? जान दो बाबा, जान दो, तुम तुम्हारा देखो बाबा, नहीं रास्ता है तो हम वापस चले जाएंगे, जान दो बाबा. वापस कैसे जाएंगे? इतना नजदीक आके वापस जाएंगे क्या? अरे बाबा, पर ये आदमी नहीं जान दे रहा है ना, तो क्या करते? रुक जाओ, मैं मेरे बाप को फोन लगाता. हॅलो, हॅलो फादर. अहो हे गजू भाऊ पहा ना, हे गजू भाऊ म्हणतात आमच्या वावरातून हार्वेस्टर न्यायचं नाही. आणि ते म्हणतात तुझ्या बापानं तर रस्त्यावर अतिक्रमण केलं आणि रस्ते काय आमच्या वावरातून पाडायचे का? अरे त्याले म्हणा एवढ्या वेळेस काढू द्या, डबल आम्ही येणार नाही इकडून. अहो हो, सगळं बोललो पण ते ऐकूनच नाही राहिले ना. तुम्ही या बरं इकडं पहिले. बरं बरं, आलोच आलोच. अरे काय झालं गजू, काहून अडवलं हार्वेस्टर? काहून अडवलं म्हणजे इकडून रस्ता आहे काय तुमच्यावाला? तुमच्या वावराचा रस्ता जिकडून आहे तिकडून जा ना तुम्ही, इकडून आमच्या वावरातून नका रस्ता पाडू. अरे रस्ता कोण पाडा लागलं? एवढा गहू काढा की झालं काम, मग कोण येतं इकडं? हा कोण पाडा लागलं म्हणजे? अहो आज तुम्हाला जाऊ दिलं की उद्या तो संता, तो रमेश, तो बाबूराव सगळेच इकडून पळतात मग. मग सगळ्याला जाऊ द्यावं लागतंय.
ओ, तुम्ही जाऊ देसाल, पण म्या जाऊ द्यायला पाहिजे ना पुढं. एखाद्याले तर टायर टाक म्हणा माया वावरात, मग सांगतो मजा. अरे तसं नसतं गणा, जाऊ द्यावं लागत असते, शेजार धरम आहे बाबा, जाऊ दे, काय नाही होत. शेजार धरम आहे तर हा बुवा जाऊ देऊन राहिला का आपल्याला? पहा बरं. आणि मग आपण कशाला जाऊ द्यायचं कोणाले? आणि वरून म्हणतोय तुझ्या बापानं धुरे कोरले आमचे आणि रस्ता बंद करून टाकला. ओय, मी कवा बोललो रे धुरे कोरले म्हणून? रस्ता बंद केला म्हणलं बा. अरे गजू, सारे रस्ते माया वावराने, चार मेरले चार रस्ते कसे असू शकतात रे एखाद्याच्या वावराले? मग मी मग काढणार नाही तर काय? फादर, जाऊ द्या ना, जाऊ देत नाही ना. चला आपण तिकडून घेऊन जाऊ. आणि मग यायचा गहू काढायच्या वेळेस याय ना आपल्या वावरात टाकली का नाही मशीन की मग सांगू यायले. अरे नाही बाबा, म्या का लगे तुले एवढा आडून घेतलं का? पण मग म्हणणं आहे, तो एकट्याला जाऊ दिलं की मग हे वरचे सगळे लोक मग आमच्या वावरातून पळतात ना. हो बरोबर आहे तू, पण मग आता उन्हाळाच तर लागला, आता का तुला पेरायचं लगे? गेले एक दोन लोक तर काय होतंय रे लगे? नाही हो भाऊ, एकदा रस्ता पडला की तसाच पडून जातो, मग सगळे इकडूनच पळतील. ते नाही बरं, इकडून जायचंच नाही बा. तुम्ही पाहत बसा तुमचं कुणीकडून जायचं तर. अरे कशाले भानगडीवर उतर तू गड्या. मी काय म्हणतो, चाल चाल, तुले 90 पाजतो बा, जाऊ दे ते एवढ्या एवढ्या वेळेस, आणि डबल कोणाला जाऊ देऊ नको. चाल बाबा चाल, दोघं अर्धी अर्धी घेऊ, कशाले उजत घालत बसला, चाल. अहो काका, मी का लगे भांडा लागलो होतो का याच्या संग? पण काय गरज होती का लगे तुम्हाला एवढं बोलवायची? पण याला सांगत होतो की हे लोक जातात वरचे म्हणून. मग बर जाऊ द्या आता, चला चला मग. बर का ना, एक काम कर, असं तिकडून धुऱ्या धुऱ्यान जाऊ दे बरं. जास्त नुकसान नको होऊ देऊ, गव्हातून टाकशील नाही तर. चलो सरदार जी, चलो ना, बैठो ना, तुम क्या देख रहे? निपट गया ना अब सब कुछ. हाँ चलो चलो, ले रे बाबा, इधर से ले.